गेला किती पूर आलाय भरमसाठ तो बघण्याचा आजचा व्हिडिओ मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. पुन्हा एकदा गाडी आली मित्रांनो समोर बरं का. मित्रांनो आज आपण चाललोय गोदावरीचा पूर पाहिला बरं का. भरपूर असा पूर आलेला आहे गंगेला. बाबा काय करायला चालला काय माहिती. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ ना आपण आज गोदावरीचा पूर बघायला चाललोय बरं का. तसंच आपल्याला ओझरला पण जायचंय. तर आपल्या घरापासून थोड्याच अंतरावरती गोदावरी नदी वाहते बरं का. म्हणजे असं आडवं जर गेलं ना थडी म्हणतो बरं का मित्रांनो आपण, पण आपण काय थडीला जायचं नाही आपल्याला. मावशी काय टाकू राहिली, कचरा टाकू राहिली वाटतं. अरे कचरा रस्त्याला कचरा व्हायचं काम. लोक काय करतील काय सांगता तिथे नाही बरं का. रस्ता पण कसा खराब झाला मित्रांनो, एकदम खड्डे खड्डे पडले बरं की. पाऊसच असं एक खड्डे पडून गेला असता ना मग काही वाटलं नसतं. बाबा काय करत गोत्र्या बाबा पहिल्यांदा पाहिलं बरं का मित्रांनो. हे बघ इथं बघ कसं पाणी तुंबलंय, एकदमच जोरात असं पाणी तुंबलेलं आहे मस्तपैकी. दोन माणसं रस्त्यावर काय करू राहिले का ना, कोण काही बस बीस काही येत नाही मित्रांनो, गाडीचीच वाट पाहत असेल शंभर टक्के. एकदा कसं गावात जायचं राहतं ना, त्याच्यामुळं मग ती गाडीची वाट वगैरे बघत राहते असं. इथं साईबाबांचं छोटंसं मंदिर मित्रांनो खूप आवडतं बरं का आपल्याला. चला आता एकादशी ठरवून झाली मित्रांनो, आता आपण चाललोय आता गंगा गोदावरी आपल्या मातेचा पूर बघण्यासाठी. आणि किरण भाऊ गेले ओझरला श्रमदान करण्यासाठी गेले बरं का. आणि आपण आता अर्धा तास पूर बघण्यासाठी आपल्या प्रेक्षकांना नाही का, बरेच प्रेक्षक आपल्या मागच्या व्हिडिओ मध्ये बघितला होता पूर, आणि आपण सांगितलं होतं यावर्षी पूर पाऊस बऱ्याच गोष्टी घडणार आहे नाही का, अशा अतिप्रलयासारख्या गोष्टी नाही का. अजून पाऊस आहे मित्रांनो बरं का, भरपूर पाऊस, थोडासा पाऊस आज बंद झाला. आज किती तारीख आहे? सात सात दोन हजार पंचवीस, वार सोमवार. मित्रांनो हा रस्ता बघा कसा एकदम कॉन्क्रिटीकरण केलं, रस्त्याची खूप गरज राहते मित्रांनो. पुढे प्रवास करायचं म्हटलं म्हणजे मालवाहतूक करण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मालवाहतूक करण्यासाठी ना रस्त्याची खूप गरज आहे. पण हे सरकारला कळत नाही. ते ग्रामपंचायतीचे सदस्य राहतात मित्रांनो, म्हणजे शासनाने असाच काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे ना, जेवढे मळ्यामळ्यांचे रस्ते नाही झालेच पाहिजे बुवा, असं असं काहीतरी नवीन करायला पाहिजे. खरंच कमेंट करून नक्की सांगा नाही का. मित्रांनो आपलं गाडी चालवायचं काम चालू आहे बघा ना कसं एकदम सुंदर असं दृश्य दिसतंय बरं का.
एकदम असं ग्रीन ग्रीन सगळी काही हिरवगार. गाडीवाल्याला गपक्यानं आला बा. चिखल पडेल राहतं पण मित्रांनो, हे थोडंसं रस्ते नाही ना जपून चालत जा. कसे मळ्या मळ्यांचे रस्ते राहते बऱ्याच ठिकाणी. हायवेला सुद्धा मित्रांनो ट्रॅक्टर वगैरे शेतकऱ्यांचे जात राहते, म्हणजे चिखल पडतो नाही का, किंवा कडाला माती वगैरे राहते. सकाळी गंगा माईचं दर्शन झालं बघा, किती असा पूर आलेला, खूप असा मोठा पूर आला बरं का भरमसाठ, एकदम जबरदस्त नजारा आहे मित्रांनो. चला आपण खालच्या साईडनं जाऊन पाहू, म्हणजे इकडच्या समोरच्या साईडला नीलकंठेश्वर महादेवचं मंदिर आहे ना, इकडच्या समोरच्या साईडनं जाऊन बघू. आणि खूप असा पुराचा वेढा चांदोरी साईकडेला खूप असा धोका असेल बरं का मित्रांनो, कारण त्या गावांना कंटिन्यू धोका राहतो नाही का. खूप असं पाणी सोडलेलं आहे, दहा हजार क्युसेक्स पाणी सोडलेलं आहे. एवढा मोठा भरमसाठ साठ आहे बघा. थोडंसं झूम करून दाखवतो आपल्याला, बघा केवढं मोठं पात्र आहे मित्रांनो, साधारण नऊशे मीटरचं पात्र आहे मित्रांनो. चला पुढच्या साईडला जाऊ आता आपण, गाडीवरती नेमकं, तर पुढच्या साईडला जाऊन बघू किती पाणी आलेलं आहे किती नाही. मित्रांनो आपण आता गाडीच्या समोरच्या साईडला लावले, शाळा चालले पहा मुलं मस्तपैकी. आणि आपण आता गंगा गोदावरीचा एकदम जबरदस्त असा पूर पाहायला आलो बरं का. बाबा काय आंघोळ करू राहिला, याला कपडे घालेले का नाही काय माहिती बाबानं. बघा बघा मित्रांनो, या मारुतीच्या इथपर्यंत पाणी बघा, खूप मोठा असा महापूर आलेला आहे एकदम जबरदस्त. आणि पाणी वाढती वरती बरं का मित्रांनो, खूप असं पाणी वाढलेलं आहे एकदम जोरात, अशा लाटा येऊ राहिल्या हे बघा. आणि इकडं बाबा काय मध्ये दिसत बा बघा, इतकं जबरदस्त अशा लाटा येऊ राहिल्या, बघितलं का. म्हणजे पाणी अजून वाढू राहिलं बरं का. खूप गंगामाई आता खवळली आहे आणि खवळायचीच वेळ आणून ठेवली ती मित्रांनो नाशिक करायनी बरं का गंगेवरती. कारण काय माहिती का, सगळ्या अशा नुसत्या गटारी तुंबून ठेवल्या होत्या. तर समोरच्या साईडला दावं पडलं का काहीतरी चालू आहे बरं का. खूप अशा गटारी तुंबून पडल्या होत्या मित्रांनो, नासर्डी नदी आमकं तमकं बऱ्याच नाही का, कारण गंगेमाईला आणि थोडं थोडं पाणी वाढत चाललंय, खूप असं पाणी वाढणार आहे अजून. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक भविष्यवाणीच केली होती नाही का मित्रांनो, कारण या वर्षी ना खूप असा पाऊस, खूप अशी अतिमहामारी म्हणतो नाही का आपण, असं ते याच्यामध्ये लिहिलेलं होतं. कशामध्ये, एक भविष्याचं पुस्तक राहतं त्याच्यामध्ये का आपल्या गोदावरी म्हणजे सगळ्याच भारतातल्या किंवा इतर देशामधल्या सुद्धा नद्यांना खूप असा पूर येणार आहे. इकडे हनुमंतरायांचं पण दर्शन आपल्याला सकाळी होतं बरं का. बघा आता सात वाजले, रात्रीपासून खूप पावसाचा जोर चालूच आहे अजून. अजून किती पाण्याची पातळी आता इतक्यातच एक पायरी पाणी वरती आलं बरं का मित्रांनो. बघा समोरच्या साईडला खूप असं सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो. गंगामाई एकदम खवळली अशी पोट भरून वाहू राहिले नाही का. आणि बाई पायरी पायरीवरती पाणी जास्त येऊ राहिलं. आता आपण लांब आहे थोडंसं, आणि थोडं थोडं पाणी हळूहळू वाढायच्या बेतावरती. खूप लोक पर्यटक इकडं आलेच आहे त्या साईडला, समोर साईडला मित्रांनो पाणी जास्त होतं, कारण त्या समोर इकडं समोरच्या साईडला पाणी होतं रात्री पूर्ण, इकडं कचरा लागेल आणि इकडं पाणी होतं बरं का. आणि एक एक पायरी आता वाढू राहिलं पा. आता या दोनच पायऱ्या राहिल्या मित्रांनो बघा. अजून थोडा वेळ जर थांबलं नाही तर तर ह्या टपरीवरती पाणी येऊ शकतं, कारण तिकडच्या समोरच्या साईडनं दिसू राहिलं. पाण्याचा ओघ असा खूप आलेला आहे, रुद्र अवतार एकदम गंगेनं धारण केलेलं आहे. बाबाची आंघोळ झाली, काही विषय नाही. हे बा आता दुसरे दोन एकच पायरी राहिली बरं का आता मित्रांनो. वरची पायरी पण गंगा इतक्यातच आता वरती कवर करीलच. आपण तोपर्यंत गंगेला जेवढं साठवायचं आहे मोबाईलमध्ये, व्हिडिओमध्ये, व्हिडिओच्या माध्यमातून तेवढं साठवायचा साठवण्याचा प्रयत्न करू बरं का. हळूहळू पाणी वाढू राहिलं बरं का मित्रांनो. आणि इथं आहे ना मित्रांनो खूप असं दगड आहे वगैरे नाही का, त्याच्यामुळं आणि भरपूर मोठं पात्र आहे मित्रांनो. हे बघा या लाटा किती जबरदस्त, एकदम भरमसाठ अशा जबरदस्त लाटा पडू राहिल्या. आणि बजरंगबलीला वळसा घालून त्या साईडनं मित्रांनो पा नदी जात असते नाही का. रात्री भरपूर पाणी होतं आणि आता गंगा आता गोदावरीला पाणी सोडलं म्हटलं, दारणा नदीला सुद्धा पाणी सोडलेलं असेल. दारणा, बाणगंगा आणि कादवा या चार पाच नद्यांचं जर पाणी एकत्र झालं ना, मग चांदोरी साईकडं गाव आहे मित्रांनो आपल्या शेजारी, मग त्या गावांना सुद्धा पुराचा धोका राहतो बरं का. एवढं जबरदस्त दृश्य मित्रांनो आज आपण आपल्या मोबाईलमध्ये कैद करू राहिलो. हे समोरच्या साईडला ना मित्रांनो मशन खाई आहे बरं का, भरपूर मोठे असे मशन खाई आहे. इकडं बाबाची आंघोळ झाली त्याच्यामुळे काही विषय नाही बरं का. पाठीमागच्या साईडला इकडं समोरच्या साईडला दुसरी एक मसन खाई आहे. ही दसक म्हणून गाव आहे बरं का. आणि त्या ठिकाणी आपण हा नाशिक रोडचा पूल आहे, या ठिकाणी आपण हे दृश्य पाहू राहिलो. हे बघा मित्रांनो, एकदा जर लाट तिकडून आली ना खूप असं म्हणजे वाढू राहिलं बरं का पाणी, एक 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 पायरी वाढू राहिलं हळूहळू दरवाजे, कारण दहा हजार क्युसेक्स पाणी सोडलंय आणि वरती टी वरती चार हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलाय असं दाखवलं, म्हणजे जास्तच पाणी ते भरपूर. खूप अशा लाटा आहे पुलाच्या खालून पहा मित्रांनो, सुंदर असं दृश्य दिसतंय मित्रांनो, एकदम भयानक. आज एकदम गंग्या माईनं रुद्र अवतार धारण केलेला आहे डायरेक्टली. कारण चा किती दिवसापासून पाऊस चालू आहे मित्रांनो माहिती का, मे पासून पाऊस चालू आहे. आपली पेरणी अजून झालेली नाही. पेरणी कधी होती काय माहिती, या वर्षी होती का नाही हाच विषय. आता भातच लावायला लागणार आहे आपल्याला. हे बघा कडाच्या पायरीला मस्त पाणी एकदम जोरात आपटतं, एकदमच जोरात असं खवळून येते या गंगामाई.
एक एक पायरीचं सदृश्य तुम्हाला दाखवतोय आम्ही. इकडं ओढा म्हणून एक गाव आहे, त्या गावाला सुद्धा वेळ कडाला गणपती मंदिरामध्ये पाणी आलं असेल बरं का मित्रांनो, कारण एवढा पाण्याचा फ्लो आहे. वरतून पावसाचं प्रमाण चालू, झाडं झुडपं, एक झाड पण आलं मित्रांनो बरं का. कधी कधी काही होऊन येतं मित्रांनो बरं का, कारण ते मल्हार खान म्हणून नाशिकमध्ये एक ठिकाणी म्हणजे असं झोपडपट्टी नाही का, मग तिथं जर गंगामाईनं प्रवेश जर अचानक पाणी जर दोन हजार आठमध्ये जो पूर आला होता ना, तो अचानक भयानक आला होता बरं का मित्रांनो. एक झाड वाहून आलं बा त्याच्या समोरच्या साईडला दिसतंय तुम्हाला. तर आम्हाला थोडं वेगळं वाटलं, आम्हाला काहीतरी वेगळंच वाहून आलं का असं. गेलं ते खाली उलटं पालटं होऊन गेलं. तेव्हा चाललंय बा कडाला जेवढा पण पाला पाचोळा होता सगळा मित्रांनो एकदम उन्हामध्ये जे काढलं नव्हतं तो पाला पाचोळा सगळा एकदम कडाच्या मेरानं गंगेनं सगळा वाहून नेला. आणि हळूहळू अजूनच पाण्याची पातळी वाढूच राहिली बरं का मित्रांनो. आता फक्त एकच पायरीचं पाणी राहिलं बा इथं, दोन पायऱ्या होत्या, दोन्ही पायऱ्या बुजल्या. आणि इथं भवरा आहे बरं का मित्रांनो, एकदम असा भवरा म्हणतो ना गंगामाईचा. चला मित्रांनो, आपल्याला आता पुढच्या साईडला जायचंय नेमकं. आणि एकदा पुन्हा आपण हनुमंतरायाचं दर्शन करून थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला नाही का हनुमंतरायाचं. आता तिथं हनुमंतरायांना हार कोणी टाकला असेल काही सांगता नाही, म्हणजे पहिला असेल एक दोन दिवसाचा. खूप अशा उसळत्या लाटा एकदम समुद्रासारख्या, एकदम खतरनाक. भीती वाटते बरं का मित्रांनो सारखं सारखं जर बघितलं ना. आता न नजर मरेल राहते त्यांना काही वाटत नाही. तेव्हा केवढ्या लाटा एकदम खतरनाक लाटा अशा तिकडे जाते. इथं एवढ्या लाटा उसळत्या, किती खतरनाक परिस्थिती. एकदमच जोरा जोरात अशा लाटा उसळू राहिल्या बघा. बाबा देवपूजेला गेले नेमके तिकडे साईडला. आणि मित्रांनो दोन्ही साईडला स्मशान खाई बरं का, इकडच्या समोरच्या साईडला दहा बारा प्रेत जळतील असे. आणि तिकडे बघा एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ, इकडे दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, म्हणजे बावीस एक प्रेत जळतील असे स्मशानखाई बनवून ठेवलेलं आहे इथं. आणि आपण असं सुंदर असं दृश्य गंगामाईचं बघू राहिलो. सकाळी गंगामाईचं दर्शन झालं मित्रांनो आपल्याला बरं का, कारण आपण समोरच्या साईडला होतो, त्या साईडला त्या साईडने एवढा काही नजारा बघता आला नव्हता. म्हटलं चला आता आपल्या मित्रासाठी ना आपण जवळून व्हिडिओ बनवू. खूप असा खतरनाक दृश्य आहे बघा मित्रांनो. आपली नेमकी नाईट चालू होती ना, त्याच्यामुळे आपण हे आपल्या दृश्य बघायला भेटलं बरं का. ज्याच्या गावी गंगा त्याच्या गुडघ्याला सांगा अशी गंमत आहे.
चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जय गंगा माई, हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे, नमामि गंगे. काशीपेक्षा जास्त पुण्य आपल्या नाशिकला बरं का. आणि दोन हजार सत्तावीसचा कुंभ पण येऊ राहिला आणि कुंभामध्ये पाऊस हा राहतोच. तारखा पण फिट फिट झालेला आहे का. एक भस्म लावून एक व्यक्ती आपल्याकडे येऊ राहिले बरं का. ते सकाळी महादेवाचं दर्शन करून इकडे येऊ राहिले. चला जाऊ आपण आता. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला हर हर गंगे. तर हळूहळू पाणी वाढू राहिलं बरं का. तेव्हा कारण आपली गाडी इकडे मागं होती ना, तर बराच मोठा वळसा घातला. सुंदर असं दृश्य आहे, पण थोडंसं घातकी पण आहे नाही का. एवढं पाणी वाढलं बा इकडे समोरच्या साईडला एवढा मोठा नजारा आहे. गोदावरी आहे, गोदावरीला किती पूर आला बघा, एकदम मोठा महापूर आलेला आहे बरं का. आणि अजून बरंच असं पाणी वाढू राहिलंय, खतरनाक असं. मित्रांनो या साईडला खूप असे बिबटे वगैरे बरेच प्राणी राहते बरं का, मगरी पण राहते या साईडला. आणि पुलावरून हे नाशिक रोड एरिया आहे बरं का. बघा किती जबरदस्त व्ह्यू कसा दिसतो पहा ना मित्रांनो, एकदम जबरदस्त फुल असं पात्र भरलेलं आहे. आणि या समोरच्या साईडला इकडनं रामकुंड आहे बरं का मित्रांनो. या समोरच्या साईडला एवढं पाणी दिसत नाही, कारण इकडे ना पात्र कमी बरं का, छोटं पात्र आहे इकडं जसजसं पण उंचावरती बरं का खोल पात्र आहे मित्रांनो गंगा गोदावरीचं आपलं. बघा हा पूल डायरेक्ट व्हायब्रेट होतो मित्रांनो, एवढा उंच पूल आहे, पण एखादी गाडी गेली ना. आणि इथं ना मित्रांनो काय माहिती का हे बाई, हे फिल्टर प्लांट आहे बरं का. म्हणजे हे काय गटराचं पाणी वगैरे येतं ना प्रदूषित, ते स्वच्छ केलं जातं इथं. चला मित्रांनो आता आपल्याला ऑर्डर घेऊन जायचं पुढच्या साईडला. पाऊस सारखाच चालू आहे.